अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump यांचा टॅरिफबाबत मोठा निर्णय. भारतासह 75 पेक्षा अधिक देशांवरील लावलेल्या टॅरिफला 90 दिवसांची स्थगिती देण्यात आली आहे. या देशांनी ट्रम्प यांच्या टॅरिफला विरोध केला नाही, त्यांच्यासाठी ट्रम्प यांनी टॅरिफवर तुर्तास ब्रेक लावलाय. ट्रम्प यांनी लावलेल्या करामुळे अनेक देशांमधून नाराजीचा सूर उमटला होता. त्यामुळे पुढच्या 90 दिवसांसाठी पूर्वीचाच 10% कर कायम राहणार आहे. मात्र चीनवर लावलेला कर आणखी वाढवून तो 125 टक्क्यांपर्यंत वाढवण्यात आला. ट्रम्प यांनी टॅरिफ धोरणात काय बदल केलाय पाहूया. 75 पेक्षा जास्त देशांवर लागू केलेले टॅरिफ 90 दिवसांसाठी थांबवलं. भारतासह इतर देशांवर 90 दिवसांसाठी केवळ 10%च टॅरिफ. चीननं डोळे वटारताच टॅरिफ 104 वरून 125 टक्क्यांपर्यंत वाढवला. ट्रम्प यांनी इतर देशांसाठी नमतं घेतलं, मात्र चीनसोबत trade war च्या तयारीत असल्याचं समोर आलंय. ट्रम्प यांनी हा निर्णय जाहीर केल्यानंतर अमेरिकेच्या शेअर बाजारात मोठी उसळी आली आहे. त्यामुळे भारतीय शेअर बाजारही उद्या तेजीत पाहायला मिळू शकतो.